नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन जी आर आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी राज्यात महासमृद्धी महिला सक्षमीकरण अभियान हे राबविण्यात येणार आहे. जागतिक महिला दिनापासून म्हणजेच आठ मार्चपासून या अभियानास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अजूनपर्यंत आमच्या चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर जोही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तो सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचण्यास आम्हाला मदत होईल. महिलांच्या आत्मसन्मान वाढवण्यासाठी शेत दोघांचे तर घोर दोघांचे घर दोघांचे हा देखील उपक्रम येथे राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रदर्शने, कॉप शॉप तसेच सहकारी आणि कॉर्पोरेट मॉलमध्ये बचत गटांना उत्पादन विक्रीची संधी देण्यात येणार आहे. महिलांना पायाभूत प्रशिक्षण व उद्योजकता विकासासाठी कौशल्य प्रशिक्षण, त्याचबरोबर तंबाखूमुक्ती, मशेरीमुक्ती, तपकिरी मुक्ती आदींसाठी जनजागृती करण्यात येणार आहे व कौटुंबिक हिंसाचार रोखण्यासाठी कायद्याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्यातील ग्रामीण भागातील महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी GRAMVIKAS विभागामार्फत येत्या जागतिक महिला दिनापासून महासमृद्धी महिला सक्षमीकरण अभियान हे राबविण्यात येणार आहे. या अभियान काळात शासनाच्या विविध योजना ह्या महिलांपर्यंत पोहोचवून त्यांना लाभ मिळवून देण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं महिला बचत गटांना प्रदर्शने, कॉप शॉप तसेच सहकारी आणि कॉर्पोरेट मॉलमध्ये उत्पादनाच्या विक्रीची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिलांचा आत्मसन्मान वाढवण्यासाठी शेत दोघांचेच म्हणजेच मित्रांनो सात बारावरती पती व पत्नीचे दोघांचे नाव हे असणार आहे आणि घर दोघांचे, त्याचबरोबर नमुना नंबर आठवर पती व पत्नीचे दोघांचेही नाव असणार आहे. या संकल्पनेअंतर्गत मालमत्तेवर पती व पत्नीचे नाव लावणे, महिलांचे हिमोग्लोबिन व बी एम आय तपासणी करून त्यांना पोषणाबाबत मार्गदर्शन करणे, महिलांमधील तंबाखूमुक्ती, मशेरीमुक्ती, तपकीरमुक्ती आदीबाबत जनजागृती करणे, त्याचबरोबर महिलांचे उपजीविकेचे स्रोत वाढविणे, महिलांना पायाभूत प्रशिक्षण व उद्योगाच्या विकासासाठी कौशल्य प्रशिक्षण देणे आदी विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. ग्रामविकास मंत्री श्री हसन मुश्रीफ म्हणाले, ग्राम पातळीवर राबविण्यात येणाऱ्या विकासाच्या विविध योजनांमध्ये महिलांचा सक्रिय सहभाग वाढविणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महासमृद्धी महिला सक्षमीकरण अभियान राबविण्यात येईल. शासनाच्या संबंधित सर्व विभागात यात सहभाग घेतला जाईल आणि अभियान विविध उपक्रमातून राबविण्यात येईल. बचत गट, ग्रामसंघ आणि ग्राम प्रभाग संघाच्या माध्यमातून महिलांच्या सक्षम संस्था निर्माण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिलांचे उपजीविकेचे स्रोत वाढविण्यासाठी निधी आणि कर्ज उपलब्धीसाठी मदत करण्यात येणार आहे. महिला बचत गटांच्या उत्पादनाचे मार्केटिंग करण्यासाठी आकर्षक ब्रँडिंग व पॅकेजिंगवर काम करण्यात येईल. यासाठी प्रशिक्षणे व अभ्यास दौऱ्याचे आयोजनही करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शासनाने विविध शासनाचे विविध विभाग, कार्यालये, संस्था, पंत पंचायत राज संस्था यांना आवश्यक असणाऱ्या विविध वस्तूंची खरेदी ही बचत गटाकडून होण्यासाठी सामंजस्य करार आदी प्रयत्न करण्यात येतील. त्याचबरोबर शासकीय कार्यालये आणि अमरावतीत आवारामधील उपहारगृहे बचत गटांना चालविण्यासाठी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर बचत गटांना उद्योग आधार व अन्य परवाना मिळवून देणे आदीसाठी प्रयत्न करण्यात येतील. बचत गटांना उपजीविकेचे स्रोत उपलब्ध करण्यासाठी घरकुल मार्ट सुरू करणे, महिलांचे गवंडी प्रशिक्षण आयोजित करणे, विविध स्वास्थ्य आणि विमा योजनांमध्ये महिलांची नोंदी करणे यासाठी कार्यक्रम हे घेतले जातील. महिलांना कौटुंबिक हिंसाचार व कायद्याबाबत मार्गदर्शन करणे, कायदेविषयक मोफत सहाय्य व सल्ला देण्यासाठी उपक्रम देखील राबविण्यात येतील. महिला लाभार्थ्यांच्या बांधकाम पूर्ण झालेल्या घरकुलामध्ये गृहप्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात येतील. तर घरकुल मंजूर झालेल्या महिला लाभार्थ्यांच्या घरकुलाचे भूमिपूजन करून बांधकाम सुरू करण्यात येईल. अस्मिता योजनेअंतर्गत सॅनिटरी नॅपकिनची उपलब्धता आणि विक्रीस चालना देण्यात येईल. यासोबतच नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकामध्ये निवडून आलेल्या महिला सदस्यांना पंचायत राज विषयक विविध प्रकारची प्रशिक्षणही देण्यात येतील. असे विविध उपक्रम या अभियानांतर्गत राबविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, दिनांक 8 MARCH म्हणजेच जागतिक महिला दिनानिमित्त या योजनांचे MAHARASHTRA राज्यामध्ये उद्घाटन होणार आहे आणि ही योजना MAHARASHTRA राज्यात राबविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.